नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारात सोयाबीनच्या उत्पादनात या वर्षी होणार आता प्रचंड वाढ. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन उत्पादनात या वर्षी होणार प्रचंड वाढ. पण असं काय घडलं आहे जागतिक बाजारात की ज्यामुळे या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार प्रचंड वाढ आणि या वाढीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडलंय जागतिक बाजारात की ज्यामुळे या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार प्रचंड वाढ आणि जागतिक सोयाबीन उत्पादनात जर प्रचंड वाढ झाली तर याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार आहे प्रचंड वाढ. मग जागतिक सोयाबीन उत्पादन का वाढणार, जागतिक सोयाबीन उत्पादन किती वाढणार आणि वाढलेल्या सोयाबीन उत्पादनाचा परिणाम या ठिकाणी देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. लक्षात घ्या मित्रांनो की आता फेब्रुवारीच्या शेवटी ब्राझीलचं आणि त्याचबरोबर मार्च महिन्यामध्ये अर्जेंटिनाचं सोयाबीन बाजारात येणार आहे. या दोन्ही देशामध्ये यावर्षी सोयाबीनचं उत्पादन वाढणार आहे. ब्राझीलमध्ये ऐतिहासिक रेकॉर्ड स्तरावर यावर्षी सोयाबीनचं उत्पादन पोहोचणार आहे. जाणकारांच्या मते हे सोयाबीनचं उत्पादन 1600 लाख टनांच्या वर राहू शकते. आणि अर्जेंटिनाचा विचार केला तर अर्जेंटिनामध्ये गेल्या वर्षी 250 लाख टनांच्या आसपास उत्पादन होतं. हे उत्पादन दुप्पट होणार आहे आणि यावर्षी उत्पादन 500 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. म्हणजे तब्बल 300 ते 400 लाख टनांपर्यंत जागतिक सोयाबीन उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर याचा देशांतर्गत सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावातील तेजी 100% या ठिकाणी संपणार आणि सोयाबीनचा भाव तुम्हाला 4500 ते 5000च्या दरम्यान दिसणार. 5000च्या वर जाण्याची या ठिकाणी शक्यता आपल्याला दिसणार नाही. शिवाय देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी आहेत. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला दिसणार आहे तो 4500 ते 5000च्या दरम्यान, याच्यापेक्षा जास्त अपेक्षा गृहीत धरायची नाही. मग विक्रीचं कसं करायचं होतं लक्षात घ्या. एकदा सोयाबीन विक्री करू नका, प्रत्येक तेजीमध्ये टप्प्या टप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामध्ये 4800च्या भावावर पहिला टप्पा, 5000च्या भावावर 50% दुसरा टप्पा आणि 5100 5200चा भाव मिळाल तिथं 25% तिसरा टप्पा. या पद्धतीनं जर आपण सोयाबीनची विक्री देशांतर्गत बाजारात तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.